हरियाणाच्या गुडगावमध्ये एक मोठी दुर्घटना घडली. शनिवारी रात्री गुडगावमधील मदनपुरी स्मशानभूमीची भिंत अचानक कोसळली. ही भिंत कोसळली तेव्हा तेथे लहान मुलं आणि काही लोकही उपस्थित होते. भिंत कोसळल्यानं सुमारे सात ते आठ लोक गाडले गेले, ज्यामध्ये दोन मुलींसह चार जणांचा मृत्यू झालाय. उर्वरित पीडितांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांसह मदत आणि बचाव कार्य सुरू केलं. पोलिसांनी जेसीबीच्या साहाय्याने ढिगारा हटवून जखमींना खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले. त्यात काही लोक भिंतीलगत रस्त्यावर खुर्च्यावर बसले होते आणि अचानक भिंत कोसळली आणि ते त्याखाली गाडले गेले. भिंत पडताना पाहून ते त्यांनी खुर्च्यावरून उठून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यामध्ये त्यांना अपयश आलं. यानंतर आजूबाजूचे लोक ढिगारा हटवताना दिसत आहेत. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार कोसळलेल्या मदनपुरी स्मशानभूमीच्या भिंतीसमोर हजारो टन लाकूड ठेवण्यात आलं होतं. या लाकडाच्या वजनामुळे ही भिंत वाकडी झाली होती. त्यासाठी अनेक लोकांनी स्मशानभूमी प्रशासनाला अनेक वेळा दुरुस्तीची मागणी केली होती, पण काहीही कारवाई झाली नाही. शनिवारी सायंकाळी सहा सहा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास तिथे काही लोक बसले असताना अचानक भिंत कोसळल्यानं हे लोक त्याखाली गाडले गेले. दरम्यान तेथून जात असलेली सात वर्षाची तान्या आणि दहा वर्षाची खुशबू या दोघीही जखमी झाल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर घरात शोकाकुल वातावरण आहे.